व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर सांगा की संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC, केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण व निवडणूक आयोग या संदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती मिळाली की नाही, किंवा मग परीक्षेत या मुद्द्यांवरती कुठले प्रश्न येऊ शकतात याचा अंदाज तुम्हाला आला की नाही. तर नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shivshambho_career_academyच्या या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत भारतीय राज्यघटना Bhag 7. या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती भारतीय राज्यघटनेचे 6 भाग टाकलेले आहेत. तुम्ही जर ते 6 भाग बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन क्रमाने भारतीय राज्यघटनेच्या प्रत्येक घटकाचा अगदी सुटसुटीतरित्या अभ्यास करू शकतात. सुरुवात करूया भाग 7 ला. तर यामध्ये आपल्याला 3 संस्थांची माहिती बघायची. त्यामध्ये पहिली संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC, त्यानंतर केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण व त्यानंतर निवडणूक आयोग. सुरुवात करूया आपण UPSC पासून म्हणजेच संघ लोकसेवा आयोग. मग नेमकं UPSC किंवा मग संघ लोकसेवा आयोग नेमकं असतं काय हे सर्वप्रथम तुम्हाला समजणं महत्वाचं आहे. तर संघ लोकसेवा आयोग म्हणजे केंद्र सरकारसाठी अधिकाऱ्यांची भरती व निवड प्रक्रिया पार पाडणारी एक स्वतंत्र व घटनात्मक संस्था आहे. हे आता आपल्या लक्षामध्ये आलं की नेमकं UPSCचं काय कार्य असतं. आता याच्याबद्दलची जी माहिती आहे ती आपल्याला सविस्तर जाणून घ्यायची आहे व त्यानुसारच आपल्याला अंदाज लागणार आहे की पेपरमध्ये यावरती कुठल्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. तर भारतीय राज्यघटनेमध्ये संघ लोकसेवा आयोगाची तरतूद कोणत्या कलमांतर्गत आहे असा प्रश्न आपल्याला पेपरमध्ये बघायला मिळतो. तर बघू, जाणून घेऊया त्या प्रश्नांची उत्तरे. बघा, पॉईंट क्रमांक 1, तरतूद. भारतीय राज्यघटनेत संघ लोकसेवा आयोगाची जी तरतूद आहे ती भाग 14 मध्ये करण्यात आलेली आहे, कलम 315 ते 323 पर्यंत. पहिलाच मुद्दा आणि 2 प्रश्नांची उत्तर आपल्या समोर आहेत. विद्यार्थी मित्रांनो नीट लक्ष द्या. संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC, UPSC ची तरतूद भारतीय राज्यघटनेत भाग 14 मध्ये करण्यात आलेली आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा की भाग 14 व कलम जर आपल्याला विचारेल तर 315 ते 323 मध्ये संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC ची तरतूद करण्यात आलेली आहे. पॉईंट क्रमांक 2, आता बघूया स्थापना. स्थापना झालेली 1926 मध्ये, 1919च्या कायद्यानुसार. महत्वाचा मुद्दा आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपल्या ठिकाणी मिळालं आहे. बघा, संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC ची स्थापना कधी झाली असा प्रश्न आपल्याला आला तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे 1926. कोणत्या कायद्याच्या अंतर्गत स्थापना करण्यात आली होती तर 1919च्या कायद्यानुसार यांची स्थापना करण्यात आली होती. बघूया समोरचा पॉईंट. पॉईंट क्रमांक 3, अध्यक्ष व सदस्यांची नियुक्ती कोण करतात रे? तर राष्ट्रपती करतात. अजून एका प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला भेटलेलं आहे की संघ लोकसेवा आयोगाचे सदस्य व अध्यक्ष यांची नियुक्ती कोण करतो तर त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे राष्ट्रपती. प्रत्येक जो काय या ठिकाणी आपला पॉईंट असणार विद्यार्थी मित्रांनो एका प्रश्नाचं उत्तर असणार आहे. समोरचा पॉईंट बघूया, पॉईंट क्रमांक 4, अध्यक्षांचा कार्यकाळ. किती कार्यकाळ असतो तर मग 6 वर्ष किंवा वयाचे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. बघा, जो कार्यकाळाचा पॉईंट होता आपण सविस्तर थोडा समजून घेऊ.
तर संघ लोकसेवा आयोगाचे जे अध्यक्ष असतात त्यांचा जो कार्यकाळ असतो, बघा एखादा व्यक्ती जर संघ लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्त झाला व नियुक्त झाल्यानंतर त्याचे 6 वर्ष पूर्ण होण्या अगोदर त्याच्या वयाचे 65 वर्ष पूर्ण झाले तर त्यांचा कार्यकाळ त्या ठिकाणी समाप्त होतो. किंवा मग एखादी व्यक्ती संघ लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्त झाली व त्यांच्या वयाचे 65 वर्ष पूर्ण होण्या अगोदर जर त्यांचा कार्यकाळ हा 6 वर्षाचा झाला तर त्यांचा जो काय कार्यकाळ आहे त्या ठिकाणी समाप्त होतो. त्यामुळे आता आपण या ठिकाणी बघतोय कार्यकाळ, तर लक्षात ठेवायचं संघ लोकसेवा आयोगाचे जे अध्यक्ष असतात त्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो तर 6 वर्षाचा असतो किंवा मग वयाचे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत असतो. आता बघूया समोरचा पॉईंट, अध्यक्षांचा राजीनामा. काही कारणास्तव जर अध्यक्षांना राजीनामा देण्याचा असला तर तो कोणाकडे देणार? राष्ट्रपतींकडे देणार. म्हणजे या ठिकाणी आपल्या लक्षात येते की संघ लोकसेवा आयोगाचे जे अध्यक्ष असतात किंवा मग सदस्य असतात त्यांची नियुक्ती कोण करतं? राष्ट्रपती करतात. जे अध्यक्ष असतात संघ लोकसेवा आयोगाचे त्यांचा राजीनामा देखील कोणाकडे द्यावा लागतो तर राष्ट्रपतींकडे द्यावा लागतो. आता बघूया समोरचा पॉईंट, पॉईंट क्रमांक 6, अध्यक्षांना पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला आहे तर या ठिकाणी राष्ट्रपतींना आहे. म्हणजे भरपूर प्रश्नांचे उत्तर या ठिकाणी काय येणार आहे आपले राष्ट्रपती येणार आहे. जसं की आपण बघू शकतो संघ लोकसेवा आयोगाचे सदस्य व अध्यक्ष यांची नियुक्ती कोण करतं? राष्ट्रपती. जर संघ लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांना जर काही कारणास्तव राजीनामा द्यायचा असला तर तो पण कोणाकडे देणार? राष्ट्रपतींकडे देणार. आणि अध्यक्षांना जर पदावरून दूर करायचा असलं तर तो अधिकार पण कोणाला असतो तर राष्ट्रपतींना असतो. हे या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं. व त्यानंतर जो शेवटचा पॉईंट आपण बघितला पॉईंट क्रमांक 7, तर सदस्य संख्या 9 ते 11. बघा संघ लोकसेवा आयोग जो यामध्ये एकूण सदस्य 9 ते 11 असतात, कमी जास्त करण्याचा अधिकार या ठिकाणी पण कोणाला असतो तर राष्ट्रपतींना असतो. या गोष्टी आपल्याला लक्षामध्ये ठेवायच्या आहे. तर UPSCचं कार्य काय असते सर्वात पहिले आपल्याला समजलं. संघ लोकसेवा आयोग काय कार्य करतो तर केंद्र सरकारसाठी कर्मचाऱ्यांची भरती व निवड प्रक्रिया पार पाडणारी एक स्वतंत्र संस्था आहे. व या संस्थेबद्दल आपण माहिती बघितली की राज्यघटनेमध्ये भाग 14 कलम 315 ते 323 मध्ये त्यांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण बघितलं की स्थापना कधी झालेली आहे 1926 मध्ये. 1919च्या कायद्यानुसार संघ लोकसेवा आयोगाची काय झाली स्थापना झालेली. त्यानंतर अध्यक्ष व सदस्यांची नियुक्ती कोण करतं तर राष्ट्रपती. अध्यक्षांचा कार्यकाळ किती असतो तर 6 वर्षे किंवा वयाचे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. त्यानंतर आपण बघितलं अध्यक्षांचा राजीनामा कोणाकडे जातो तर राष्ट्रपतींकडे. त्यानंतर अध्यक्षांना जर पदावरून दूर करण्याचे असले तर त्याचा देखील अधिकार कोणाला आहे राष्ट्रपतींना. व संघ लोकसेवा आयोगामध्ये एकूण सदस्य 9 ते 11 असतात, यामध्ये कमी जास्त करण्याचा जो अधिकार आहे तो देखील कोणाला आहे तर राष्ट्रपतींना आहे. आजच्या व्हिडिओमधील दुसरी संस्था म्हणजेच केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण. मग ही संस्था नेमकं काय कार्य करते किंवा मग ही संस्था कशाशी संबंधित आहे तर समजून घ्या, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांशी संबंधित वादविवाद सोडवण्यासाठी एक विशेष न्यायिक संस्था म्हणजे कोणती तर केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण. थोडक्यात समजून घ्यायचं म्हणलं तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची निवड प्रक्रिया किंवा भरती प्रक्रिया कुठून पार पडते तर संघ लोकसेवा आयोग किंवा मग UPSC या संस्थेमार्फत पार पडते. पुढे गेल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांच्या अडचणी व त्यांचे प्रश्न सोडवण्याचं जे काही काम आहे ते करणारी संस्था कोणती आहे? तर केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण. आता आपल्याला ही संस्था काय आहे हे समजलं आहे, तर या संस्थेबद्दलची माहिती जाणून घेऊ. बघूया पॉईंट क्रमांक 1. पॉईंट क्रमांक 1 मध्ये तरतूद दिलेली आहे. तरतूद भाग 41A कलम 323. बघा, केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण काय, ही संस्था काय हे आपल्याला समजलंच आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये याची तरतूद कुठे करण्यात आलेली आहे बघा, तर भाग 41A या ठिकाणी हा भाग लक्षात ठेवायचा आहे. भाग 41A मध्ये, आणि जर कलम आपल्याला विचारला तर बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे 323 मध्ये याची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि जर आपण घटना दुरुस्ती बघितली तर लिहून नोट करून ठेवा की 42वी घटना दुरुस्ती आहे, ठीक, यांच्या तरतुदीची केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण. पॉईंट क्रमांक 2 बघूया, स्थापना. बघा, स्थापना कधी झालेली आहे? 1985. हा प्रश्न देखील पेपरला आलेला आहे की केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण या संस्थेची स्थापना कधी करण्यात आली तर 1985. मग आता ह्या ठिकाणी लक्षामध्ये घ्यायचंय. बघा, संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC स्थापना कधी झाली? 1926 ला. व त्यानंतर केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण या संस्थेची स्थापना कधी करण्यात आली तर 1985. आता बघूया पॉईंट क्रमांक 3, मुख्यालय. मुख्यालय कुठे यांचं वालं? दिल्ली या ठिकाणी आहे. त्यानंतर यांचे देशभरात किती खंडपीठे आहेत तर 17 खंडपीठे आहेत. या ठिकाणी महत्वाचा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो की बघा, केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण जे संस्था आहे यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर दिल्ली या ठिकाणी आहे. व देशभरात यांचे खंडपीठे किती आहेत तर एकूण 17 खंडपीठे आहेत. हा मुद्दा या ठिकाणी आपल्याला पाठांतर करून ठेवायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर बघूया पॉईंट क्रमांक 4, सदस्यांचा कार्यकाळ किती आहे? 6 वर्ष किंवा मग वयाचे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. हे मी तुम्हाला समजून सांगितलंय की एखादा सदस्य जर त्या पदावर नियुक्त झाला आणि त्याच्या वयाचे 65 वर्ष पूर्ण होण्या अगोदर जर त्याचा कार्यकाळ हा 6 वर्षाचा पूर्ण झाला तर त्यांचा तो कार्यकाळ त्या ठिकाणी समाप्त होतो. किंवा मग त्यांचे जे कार्यकाळचे 6 वर्ष असतात ते पूर्ण होण्या अगोदर वयाचे 65 वर्ष पूर्ण झाले तर कार्यकाळ त्या ठिकाणी समाप्त होतो. मग आपल्याला येणारा प्रश्न, केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण सदस्यांचा कार्यकाळ किती वर्ष असतो तर 6 वर्ष किंवा मग वयाचे 65 वर्ष. आता बघूया पॉईंट क्रमांक 5. बघा, अध्यक्ष सदस्य यांची नियुक्ती कोण करतात तर राष्ट्रपती करतात. बघा, UPSC ज्याला आपण संघ लोकसेवा आयोग म्हणतो या ठिकाणी देखील तसं होतं. बघा, अध्यक्ष व सदस्यांची नियुक्ती कोण करतं तर राष्ट्रपती करतात. कशामध्ये? संघ लोकसेवा आयोगामध्ये. तसंच बघा, केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणामध्ये तसंच आहे, अध्यक्ष व सदस्य यांची नियुक्ती कोण करतात तर राष्ट्रपती करतात. त्यानंतर बघा पॉईंट क्रमांक 6, अध्यक्ष व सदस्यांना जर काही कारणास्तव राजीनामा द्यायचा असला तर तो कोणाकडे देणार आहे? राष्ट्रपतींकडे देणार आहे. मग आता आपल्याला ठिकाणी काय लक्षामध्ये ठेवायचंय, केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण ही संस्था काय आपल्याला समजलं. त्यानंतर यांची तरतूद भाग 41 ए कलम 323 42वी घटना दुरुस्तीनुसार. त्यानंतर स्थापना 1985, मुख्यालय कुठे आहे तर दिल्ली, एकूण खंडपीठे किती आहेत तर 17, सदस्यांचा कार्यकाळ किती 6 वर्ष किंवा मग वयाचे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. अध्यक्ष व सदस्य यांची नियुक्ती राष्ट्रपती, अध्यक्ष व सदस्य यांचा राजीनामा देखील राष्ट्रपती. तर आता या ठिकाणी आपण केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण व त्यानंतर संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC सविस्तर समजून घेतले आहेत. आता पुढच्या स्लाइडमध्ये आपण बघूया निवडणूक आयोग. आजच्या व्हिडिओमधील तिसरी संस्था म्हणजेच निवडणूक आयोग. मग नेमकं निवडणूक आयोग काय कार्य करते? तर स्वतंत्र व निष्पक्ष निवडणुका पार पाडण्यासाठी घटनात्मक संस्था म्हणजेच निवडणूक आयोग. देशामध्ये लोकसभा, राज्यसभा, विधानमंडळ व त्यानंतर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती या निवडणुका घेणारी संस्था म्हणजेच निवडणूक आयोग. मग आता आपण निवडणूक आयोग संदर्भात सविस्तर माहिती व यावर कुठले प्रश्न पेपरला येतात याची सविस्तर माहिती बघूया. तर चला सर्वप्रथम निवडणूक आयोग मध्ये पॉईंट क्रमांक 1 बघा, रचना कलम 324. अतिशय महत्वाचा मुद्दा किंवा मग तुम्ही याला अतिशय महत्वाचा प्रश्न देखील म्हणू शकता. पेपरला वारंवार हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा, निवडणूक आयोगाची रचना भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमांतर्गत करण्यात आलेली आहे? तर कलम 324 आपल्या ठिकाणी पाठांतर करून ठेवायचं आहे की भारतीय राज्यघटनेत कलम 324 अंतर्गत निवडणूक आयोगाची रचना करण्यात आलेली आहे. आता बघूया पॉईंट क्रमांक 2. पॉईंट क्रमांक 2 मध्ये बघा, स्थापना 25 जानेवारी 1950. बघा या ठिकाणी 25 जानेवारी 1950 तारीख पाठांतर करायला थोडीशी सोपी जाईल, कारण की 26 जानेवारी 1950 ला भारत देशामध्ये संविधान लागू झालं होतं. आपल्याला लक्षात ठेवायचंय 25 जानेवारी 1950 ला काय झालंय तर निवडणूक आयोगाची काय झाली, स्थापना झाली. व 25 जानेवारी हा दिवस मतदार दिन, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला, मतदार दिन म्हणून साजरा केला जातो व त्यासोबतच पर्यटन दिन म्हणून देखील साजरा केला जातो 25 जानेवारी. ठीक आहे, तर या ठिकाणी आता लक्षात ठेवायचे निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 ला झाली आहे. यानंतर बघूया पॉईंट क्रमांक 3. पॉईंट क्रमांक 3 मध्ये बघा कार्यालय. कार्यालय कुठे तर तालकटोरा, दिल्ली. या ठिकाणी लक्षात ठेवायचंय निवडणूक आयोगाचं जे कार्यालय आहे ते कुठे तर दिल्ली या ठिकाणी आहे, हे आपल्याला पाठांतर करून ठेवायचं आहे. पॉईंट क्रमांक 4, आयुक्तांची नेमणूक कोण करतात तर राष्ट्रपती करतात. बघा, निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची नियुक्ती कोण करतो असा प्रश्न पेपरला आला तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय पाहिजे, राष्ट्रपती हे पाहिजे. पॉईंट क्रमांक 5, आयुक्तांचा दर्जा कोणाप्रमाणे असतो तर बघा निवडणूक आयोगचे जे आयुक्त असतात त्यांचा दर्जा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशाप्रमाणे त्यांचा दर्जा असतो. ही गोष्ट आपली इथं नोट करून ठेवायची की निवडणूक आयोगाचे आयुक्त असतात त्यांचा दर्जा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे असतो. यानंतर बघूया पॉईंट क्रमांक 6, आयुक्त व सदस्य कार्यकाळ 6 वर्ष किंवा मग वयाचे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. हे मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे की 6 वर्ष किंवा मग वयाचे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यांचा कार्यकाळ कसा असतो. तर त्यानंतर पॉईंट क्रमांक 7, आयुक्त व इतर सहाय्यक आयुक्त राजीनामा कोणाकडे देतात? राष्ट्रपतींकडे देतात. म्हणजेच निवडणूक आयोगाचे जे काय आयुक्त असतात त्यांची नियुक्ती कोण करतं? तर राष्ट्रपती करतो. व त्यानंतर निवडणूक आयोगाचे जे काय आयुक्त असतात व इतर सहाय्यक आयुक्त जे असतात त्यांना जर राजीनामा द्यायचा असला तर ते कोणाकडे देणार? राष्ट्रपतींकडे देणार. त्यामुळे या ठिकाणी निवडणूक आयोगाची माहिती लक्षात ठेवायची. राज्यघटनेतील रचना जर आपण बघितली तर कलम 324 अंतर्गत स्थापना जर बघितली तर 25 जानेवारी 1950, पुढचा दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950 ला संविधान लागू झालं होतं. त्यानंतर यांचं कार्यालय जर आपण बघितलं तर दिल्ली या ठिकाणी. आयुक्तांची नेमणूक कोण करतं? तर राष्ट्रपती आणि राजीनामा देखील राष्ट्रपती. त्यानंतर निवडणूक आयोगाचे जे काही आयुक्त असतात त्यांचा दर्जा कोणा समान असतो? तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. त्यानंतर आता या ठिकाणी आपण राष्ट्रीय पक्ष समजून घेऊ, थोडेसे माहित करून घेऊ. तुम्हाला यामधील भरपूर पक्ष माहित देखील असणार आहे आणि एखाद्या पक्षाचे तुम्ही कार्यकर्ता देखील असणार आहे. आपल्याला या ठिकाणी राष्ट्रीय पक्ष माहित करून घ्यायचे. एकूण 8 राष्ट्रीय पक्ष आपण या ठिकाणी माहित करून घेणार आहे. तर चला बघूया सर्वात पहिला पक्ष इंडियन नॅशनल पार्टी. तर यांची स्थापना कधी झाली? 1885 व यांची निशाणी काय? तर हाताचा पंजा. बघा सर्वप्रथम बघा इंडियन नॅशनल पार्टी, ज्याला आपण नॅशनल काँग्रेस पार्टी देखील म्हणतो, व यांची स्थापना कधी झाली? तर 1885 मध्ये झाली आहे. आपण भारताच्या इतिहासामध्ये यांची सविस्तर माहिती घेणारच आहोत. थोडक्यात माहिती या ठिकाणी आपण बघतोय. इंडियन नॅशनल पार्टीची स्थापना कधी झाली? तर 1885 ला व यांची निशाणी काय आहे? तर हाताचा पंजा. त्यानंतर बघा दुसरी पार्टी या ठिकाणी Communist Party of India. Communist Party of India यांची स्थापना कधी झाली? तर 1925 ला व यांची निशाणी काय आहे? तर मक्याचे कणीस व विळा ही कुणाची निशाणी आहे? तर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची. यानंतर समजून घेऊ तिसरा पक्ष. बघा दुसऱ्या पक्षाचा आणि तिसऱ्या पक्षाचं नाव थोडंसं सारखंच असणार आहे. बघा इकडे दुसरा पक्ष काय होता? कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आणि तिसऱ्या पक्षाचं नाव बघा कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया, फक्त यामध्ये मार्क्सवादी हा शब्द जोडला गेलेला आहे. असा हा तिसरा पक्ष आहे. तिसऱ्या पक्षाचं नाव काय? कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी. यांची स्थापना कधी झाली मग? 1964 मध्ये व यांची निशाणी विळा, हातोडा व तारा असं यांचं निशाणी होती. ठीक आहे. त्यानंतर बघूया चौथा पक्ष भारतीय जनता पार्टी. यांची स्थापना कधी झाली? तर 1980 ला आणि यांची निशाणी काय आहे? तर कमळ. त्यानंतर पाचवा पक्ष बघूया बहुजन समाज पार्टी. बहुजन समाज पार्टीची स्थापना 1984 मध्ये झाली व यांची निशाणी काय आहे? तर हत्ती आहे. त्यानंतर सहावा पक्ष बघू ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस. यांची स्थापना झाली आहे 1998 ला व यांची निशाणी आहे फुले व गवत. त्यानंतर सातवा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस 1999 ला स्थापना झाली व यांची निशाणी घड्याळ. व शेवटचा पक्ष बघू या ठिकाणी पक्ष क्रमांक 8 नॅशनल पीपल पार्टी 2013 ला यांची काय झाली स्थापना व यांची निशाणी काय आहे? पुस्तक. तर अशा प्रकारे थोडक्यात राष्ट्रीय पक्ष बघितले आपण 8 या ठिकाणी. यांची स्थापना आणि यांची निशाणी पाठांतर करून ठेवा.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पण एक पक्ष ठेवा ज्याचं लक्ष हे अभ्यासावरती असेल. राज्यघटनेच्या पुढील भागामध्ये म्हणजेच राज्यघटना भाग 8 मध्ये, आता भाग 7 आपल्या या ठिकाणी संपलेला आहे. भाग 8 मध्ये आपण काय बघणार आहोत तर बघा, तुम्हाला भाग 8 मध्ये विधानसभा, त्यानंतर विधान परिषद, त्यानंतर राज्य विधान मंडळ, त्यानंतर राज्यपाल व मुख्यमंत्री या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती मिळणार आहे व यावरती पेपरला कुठल्या प्रकारचे प्रश्न येतात हे देखील सांगितलं जाणार आहे. त्यामुळे भरतीच्या प्रवासात अशाच महत्वपूर्ण आणि उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.